Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि मस्त सकाळी सकाळी मी फ्रेश झाली आहे. मस्त पक्ष्यांचा आवाज पण येतो आहे बाहेर. आज अशी मस्त थोडीशी हवा आहे, नाही तर रोज इतका वारा असतं भरा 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 भरा. आज मस्त थोडीशी हवा आहे. आणि माझी चालू आहे साफसफाई, घर वगैरे झाडायचं चालू आहे. दादांची मस्त इथे देवपूजा झाली आहे, दिवा अगरबत्ती वगैरे मस्त लावलं आहे. चला आता घेते साफसफाई करून, मस्त आमचा चहा वगैरे टाकते. आत्यान दादा गेले फिरायला, थोडंसं सकाळी ते एक चक्कर मारून येतात. इकडं आमचं वावर आहे ना, याच्या थोडंसं पुढं, तर तिकडं जाऊन मस्त एक चक्कर मारून येतात. म्हणजे सकाळी सकाळी थोडंसं फिरणं पण होतं, मस्त फ्रेश फ्रेश ऑक्सिजन पण भेटतो. सकाळी फिरलेलं चांगलं असतं. चला घेते साफसफाई वगैरे करून. आमची चालू आहे स्वयंपाकाची तयारी आणि आज आम्हाला बनवायची कांद्याची पात, जी की सगळ्यांची फेवरेट आहे. अजून दूध नाही आलेलं तोपर्यंत स्वयंपाकाची तयारी करते, थोडीशी भाजी शिजायला टाकते. हे बघा, आत्यांनी मस्त काल कांद्याची पात आणली होती, तर आज कांद्याची पात आणि बाजरीच्या भाकरी बेस्ट. मस्त कांद्याची पात बनवली. आत्यांनी लोणी काढले, रोज जी दुधावरची साय साठवून साचवून त्याचं लोणी काढलं आहे आणि आता त्याचं तूप बनवते. सगळं काम आवरलं आहे, माझा स्वयंपाक पण झाला आहे, कपडे पण धुवून झाले सगळे आणि आता जेवण करायचं आहे थोड्या वेळाने. आणि पावसाचं वातावरण तर सारखं होतं आहे, कपडे वाळत घातले का पाऊस येतो, त्याच्या भीतीने आज डायरेक्ट पोर्चमध्येच कपडे वाळायला टाकले. आला बी तरी काही टेन्शन नाही.
तो अगर हम कोई भी खाने की।
जेवण झालंय, आता मस्त स्वीट म्हणून एक कप केक खाते. चला, आत्या आज लिंबाचं लोणचं बनवते, वेगळी रेसिपी काहीतरी.
म्हणजे लोणच्याच्या अशा फोडी करायच्या आणि ते मिक्सरमध्ये काढायचं ना, आणि मग गूळ टाकून हां हां
हं. हां, त्याचं बी काढून घ्यायचं. खापा केल्या का बी काढून घ्यायचं आणि नंतर असं दळून घ्यायचं.
मिक्सरमध्ये.
हां, दळलं का मग गूळ टाकून वाटीत मोजून घ्यायचं मापानं.
हम्म हम्म
एक वाटी ते लिंबाचं किस घ्यायचं, एक वाटी गूळ घ्यायचं.
गूळ घ्यायचा.
तुम्हाला साखर वाटली तर साखर घ्यायची,
हां, साखर किंवा गूळ जे काही वाटेल ते.
तुम्हाला जे वाटलं ते.
ते एकदम आपण कैरीचा मुरांबा कसं करतो तसं लागतं.
तसं.
एक वाटी हा लिंबाचा किस आहे आणि त्याच्यात एक वाटी गूळ टाकायचा आहे.
हां, गूळ घ्यायचा.
आता ते ह्याच्यात टाकून परतून घे.
आता हे एक वाटी मी हे मोजून घेतलं लिंबाचं किस आणि आता हा एक वाटी गूळ त्याच्यात टाकून परतून घ्यायचं चांगलं.
हम्म. एक वाटी गूळ. हां, कोरडं होईपर्यंत ना.
हां
लिंबाचं हे लोणचं उपवासासाठी पण वापरता येईल आपल्याला आणि लिंबू शरीरासाठी चांगला असतो, ॲसिडिटी नाही होत लिंबाने.
हां, आणि शरीराला पण चांगलं राहतं. हां, लिंबापासून काय मिळतं? Vitamin C का?
Vitamin C.
<laughs> खायला चांगलं आहे.
हम्म. आता ते असं कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचं, गूळ चांगला मिक्स होईल मग त्याच्यात. नाही बघा कसे दाणे खाते, एक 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 वेचून.
टावेल आहे का?
तिथे दाणे टाकले ना इथं आत्या रोज दाणे टाकीत राहते सकाळी उठल्या का बरोबर चिमण्या त्यांच्या त्यांच्या टाईमला येऊन मग दाणे खाते. चला मस्त थोडा वेळ झोपले होते, झोप वगैरे झाली आहे आणि जाते आता खाली, सगळ्यांसाठी चहा वगैरे ठेवते. दादा ते जर नाही आहे ते गेले हॉस्पिटलला, दीदींचं जे मंथली चेकअप असतं त्याच्यासाठी गेले ते हॉस्पिटलला. आणि चला जाते आता मी खाली, माझ्यासाठी चहा टाकते. आत्ता त्यांचं झालं आहे वाटतं, कोणीतरी पाहुणे आले होते तर त्यांचा चहा झाला आहे. मी एकटीच आहे, दीदीन ते पण आले नाही अजून, ते आल्यानंतर त्यांचं टाकते. आता माझ्यासाठी टाकते, यांना पण विचारते कॉफी घ्यायची का काय. आणि बघा हे लोणचं बनवलं आहे लिंबाचं, किती मस्त झालं आहे. मस्त गूळ टाकला आहे ना त्याने, असा कलर आला आहे त्याला, भारी दिसतंय. जो कैरीचा जो मुरांबा असतो ना सेम तसंच लागतं, फक्त हे लिंबाचं आहे आणि ते कैरीचं असतं गूळ घालून मुरंबा केलेला, हे पण तसंच लागतं, लय टेस्टी लागतं. या चहा बिस्किट खायला. पाच वाजले आणि यांना आता मॅगी खायची इच्छा झाली. कॉफीचं विचारलं पण त्यांना कॉफी तर काही घ्यायची नव्हती. आत्ता फोन आला म्हणे मला मॅगी खायची. म्हणलं आता थोड्या वेळाने जेवणच करायचं आहे. नाही मी जेवण पण करणार आहे म्हणे, पण आता मला मॅगी खायची. ठीक आहे, तर यांना आता मॅगी बनवती. कांदा टोमॅटो कापून घेतला आहे. चला आता यांना मॅगी बनवून देते.
इथं बघा आमची संध्याकाळची तयारी केली आहे, कारण आज आम्हाला बनवायचं आहे धिरडं गुळवणी आणि भजी. क धिरडं म्हणजे ते उपवासाचं धिरडं नाही, जे की मी काल परवा रेसिपी टाकली आहे तेवाला धिरडं नाही, ते भगरीचं धिरडं आहे. आणि हे गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ एकत्र करून ते मिक्स केलं मिक्स केलं आणि त्याच्यात मीठ टाकलं आहे. बाकी मिरची वगैरे काही नाही टाकायची, फक्त मीठ टाकायचं आणि ते असं भिजत ठेवायचं थोडा वेळ आणि मग त्याचे डोस्यांसारखे धिरडे बनवायचे. आणि गुळवणी म्हणजे काय असतं, पाण्यात गूळ मिक्स करायचा, तो उकळून घ्यायचा थोडासा आणि थोडंसं दूध टाकायचं, ते जास्त पण नाही, आपल्याला पाहिजे ते असं दूध टाकायचं, मग त्याच्यात ते गुळवणी मिक्स करायचं. त्याला गुळवणी म्हणाय म्हणतात कारण पहिले जे लोकं त्या पहिले लोकं पुरणपोळीसोबत गुळवणी खायची. आपण कसं आता डायरेक्ट दूध खातो किंवा काही भागात कटाची आमटी म्हणजे आमच्याकडे सार म्हणतं त्याला, तर सार खातात, तसं नाही, तर ते गुळवणीसोबत पुरणपोळी खायची. तर ते धिरडे आणि गुळवणी आषाढ महिना लागला की एकदा ते बनवताच, एकदा म्हणजे जेवढ्या वेळा बनवायचे तेवढ्या आपल्याला आवडतं त्याच्यावर आहे. तर आमच्या घरी पण बनवतात धिरडे आणि गुळवणी आणि भजे वगैरे असं त्याच्यासोबत काहीतरी तळलेलं असं पापडी कुरडई भजे असं, कारण आषाढ महिना असं त्याच्यात आखाड तळणं असं त्याला म्हणतात. आणि आपल्या घरी ज्या काही गाई वासरं असेल त्यांना ते भजे कुरडई चपाती असं दिलं जातं त्या महिन्यात नैवेद्य म्हणून आपल्या घरच्या गाई म्हशींना असं दाखवलं जातं. तर आज आम्ही धिरडं गुळवणी बनवणार आहे, दाखवते तुम्हाला कसं असतं धिरडं आणि गुळवणी. आणि आषाढ महिना लागला की असं असतं हे धिरडं गुळवणी बनवणं किंवा आपण म्हणतो ते आखाड तळणं. परत जी नवीन लग्न झालेली मुलगी असते तर तिने माहेरी जायचं असतं चार पाच दिवस, किंवा पहिले तर महिनाभर जायचे माहेरी, कारण असं म्हणायचे तेव्हा की आषाढ महिन्यात नवऱ्याचं चेहरा नाही बघित बघितला पाहिजे, त्याच्यासाठी नवीन लग्न झालेली मुलगी माहेरी जायची. तर ते तसं कारण नसावं, कारण पहिले कसं जाण्या येण्याच्या एवढ्या सुविधा नव्हत्या किंवा एवढं लवकर लवकर जाता येत नव्हतं मुलींना, तर ते तेव्हा जाण्यासाठी ते असं महिनाभर राहायच्या, मग तो पूर्ण महिना संपेपर्यंत. आता तसं नाही आहे, आता चार ते पाच दिवस पाठवतात, पहिली परंपरा आहे म्हणून. तर काही काही जाता, काही काही जात पण नाही, जे जॉबवाले आहे किंवा काय जे कोणाच्या काही काय अडचणी असतात ते जात पण नाही असं. मग त्यामुळे आषाढ महिन्यात भरपूर काही असतं. तो आपला मराठी महिना आहे आषाढ, त्याच्यात भरपूर सुवासिनी घातल्या जात्या, असं बरंच काही काय असतं. आणि जे नॉनव्हेज खाणारी ते पण आषाढ महिन्यात भरपूर नॉनव्हेज खाऊन घेतात, कारण नंतर श्रावण लागतो, गणपती असता, नवरात्र, मग पटकन खाता येत नाही, त्याच्यामुळे ते नॉनव्हेज पण आषाढ महिन्यात भरपूर जण खाऊन घेतात आधीच. यांची मॅगी होती इथं.
दोन मिनटात मॅगी होती, म्हणजे म्हणायला दोन मिनटं राहते फक्त, पण त्याच्या मागं पंधरा मिनटं राहते. वा, मॅगी झाली, त्यांना देऊन येते आता. दीदी धिरडे बनवताय, मी अजून बनवलेले नाही, त्याच्यामुळे दीदीच बनवते.
मी बनवलेली.
हम्म. मागच्या वर्षी आत्यानीच बनवले होते, तुम्ही नव्हत्या ना इथं?
हा वाटतं.
हां, तुम्ही नव्हते. ह्या वर्षी दीदी बनवते, मी पण करून पाहिन, जमले तर मीच करेन.
हा काय
धिरडे तर झाले आमचे सगळे,
आता भजी.
आता भजे काढायचे आणि गुळवणी पण बनवून ठेवले. हे बघा, हे असं गुळवणी असतं. माझे चालू आहे भजे काढायचं काम. हम्म, खाऊन पा जरा.
एवढा गरम आहे का?
चटका बसला ना.
एवढा वेळ आवाज दिला, आले नाही, आत्यानं आणलं तोंडातच घातलं.
मस्त.
मीठ वगैरे बरोबर आहे का? चांगलं आहे ना?
मस्त झालं.
बसा मग जेवायला. बस बस.
हा हा
मस्त आहे का? गरम आहे.
मीठ ते काहीच नको टाकू, मस्त आहे.
नको ना.
हा.
पार्टी हाईकमान का निर्णय है, उनको नहीं पसंद हो तो हम क्या कर सकते.
एपिसोड संपून आम्ही चाललोय आता झोपायला. चला हो. हम्म?
हा भैया.
हो बोयो, बेस्ट कॅरेक्टर आहे ना ते.
<laughs> विनोद सगळ्यात बेस्ट आहे.
हम्म.
विनोद, विकास, त्याच्यानंतर
लाईट चमकतोय थोडी इकडे.
प्रल्हाद.
प्रल्हाद. तुम्हाला कोणतं कॅरेक्टर आवडलं सगळ्यात जास्त?
मला तो विनोद.
मला पण विनोद आवडला.
कॉमेडी. विनोद नंतर तो
विकास.
विकास विकास विकास
लाईट लावा हो एक मिनिट इथलं. हम्म.
बस.
चलो मेला खतम.
विकास छान, विकास चांगला आहे. त्याच्यानंतर
विकासची पहिल्यापासून सेम ऍक्टिंग.
भूषण चांगला आहे, भूषणची बायको चांगली आहे.
हम्म.
म्हणजे ज्या कॅरेक्टरचा राग येतो ना लोकायला, ते लय भारी ऍक्टिंग करीत राहते.
विलन.
हम्म.
चला मग झोपायला. करा ब्लॉग एंड करा दोघातून कोणीतरी.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.